बुलढाण्यात दंगलग्रस्त सदृश्य परिस्थिती हाताळण्यासाठी पोलिसांचे मॉक ड्रिल. आगामी सण उत्सव आणि सोशल मीडियावरील आक्षेपार्ह पोस्ट करून उद्भवणाऱ्या परिस्थितीला हाताळण्यासाठी बुलढाणा पोलिसांनी आज जयस्तंभ चौक येथे मॉक ड्रिल केला. दंगा काबू पथकानं मॉक ड्रिल करत अनेकांचे लक्ष वेधले आहे. दंगलग्रस्त सदृश्य परिस्थिती निर्माण झाली की रिस्पॉन्स कसा येईल व परिस्थितीवर नियंत्रण कसे मिळवायचे याच पद्धतीचा हा डेमो असतो, अशी प्रतिक्रिया बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नरेंद्र ठाकरे यांनी दिली आहे. ही माहिती नरेंद्र ठाकरे, पोलीस निरीक्षक, बुलढाणा शहर यांच्याकडून प्राप्त.
Okay sir, start.
Buldhana शहरच्या वतीने आज रोजी आगामी सणोत्सव याच्या अनुषंगाने तसेच अ, जे आक्षेपार्ह पोस्ट होतात अ, त्याच्यामुळे जे वातावरण जे गढूळ होते, त्या दृष्टीने आज माननीय पोलीस अधीक्षक श्री किशोर पानसरे सर, श्री महामुनी अप्पर पोलीस अधीक्षक महामुनी सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधीर पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आदेशाने आज रोजी आम्ही बुलढाणा शहर जयस्तंभ चौक येथे दंगा काबू योजना राबवलेली आहे. सदर योजनेचा उद्देश आमचा हाच असतो की जेणेकरून एखाद्या वेळेस जर कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली, अचानक रिस्पॉन्स कसा होईल आणि सदर ठिकाणी हँडल परिस्थिती कशी हँडल करायची, हा एक आमचा एक दंगा काबू योजना एक डेमो असतो आणि यातून आम्ही तात्काळ कामाला प्रतिसाद करण्याकरिता आमची एक रिहर्सल असते.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.